वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी. अरे कोटी नाही रे, पण निदान 1000 रुपये तरी घरात यायला हवे.
चाळीत पूजा आहे ना, तिची वर्गणी द्यायची.
हा, आज पूजासाठी वर्गणी काढा, उद्या ऐश्वर्या येईल. तयारी नाही करायची का कामावर जायची?
हा.
बदला लुंगी.
काय ग, हिंदीत बोललीस का मराठीत बोललीस?
कशी नशिबान थट्टा आज मांडली. याला म्हणतात वेळेवर येणं आणि केळं खाणं. अगं डार्लिंग, मी तुला प्रेमाने बोललो मी.
तुमच्या मिसला आपल्या घरातला सिलेंडर मिस करतोय.
म्हणजे?
म्हणजे गॅस संपला.
हा कोण आहे?
असिस्टंट.
कोण? असिस्टंट. असिस्टंट मार आणि चालू पड. 1 रुपया मिळणार नाही सांगून ठेवते.
ताई, अगं पैसे मागायला नाही आलोय मी.
ताई, हा पैसे मागायला नाही आलाय. मग कशाला आलाय?
म्हणजे हा कन्फर्म रुपये मागायला आला.
हे काय?
हे म्हणजे गरिबीकडून श्रीमंतीकडे जाण्याचा रस्ता आहे ताई. च्या वापरातल्या गोष्टी आता आपण दुकानातून विकत घ्यायच्या नाही.
मग काय चोरी करायच्या?
3 चौक 13.
हा नक्की 3-13 वाजवणार आपले.